अनिकेत काय खाणार? इंस्टाग्राम उघडलं की हा रील्स तुम्ही पाहिलाच असेल. हा अनिकेत इतका फेमस झालाय की त्याचा ट्रेंड फॉलो होऊ लागलाय. अनेकांनी असे व्हिडिओ बनवले, त्यापैकीच एक हे बापलेक. पण या बापलेकीच्या एका व्हिडिओ समोर अनिकेतचे सर्व व्हिडिओ फेल आहेत. अनिकेतच्या व्हिडिओची तर काहींनी खिल्लीही उडवली, पण बापलेकीचा व्हिडिओ पाहून मात्र प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलंय. बापलेकीचं नातं अद्भुत असतं. मुलींना पापा की परी म्हटलं जातं. पापा की परी म्हणून मुलींची खिल्ली उडवणारे कितीतरी व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत असतात. पण सध्या एक असाच video viral होतोय जो पाहिल्यावर अनेकांच्या डोळ्यात पाणी आलंय. मुलींना पापा की परी का म्हणतात हे या व्हिडिओमधून तुम्हाला समजेल. संपूर्ण प्रकार पाहूया. त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती एका झाडाखाली बसून लॅपटॉपवर काम करते. त्याची मुलगी मागून येते आणि बाबा काय खाणाल असं बोबड्या बोलात विचारते. बाबा तिला पिठलं भाकरी असं सांगतो. आता लहान मूल भातुकली सोबत खेळतात तेव्हा असं विचारतात आणि काहीतरी खोटं खोटं आपल्याला बनवून देतात. इथंही चिमुकली आपल्या बाबाला असंच काहीतरी खोटं खोटं खायला देईल असं आपल्याला वाटतं, पण तुम्ही व्हिडिओ पुढे पाहाल तर विश्वासच बसणार नाही. ही चिमुकली आपल्या छोट्या छोट्या हाताने खरं खरं जेवण बनवते. छोटीशी चूल, त्यावर छोटी भांडी ठेवून ती चक्क पिठलं आणि भाकरी बनवते. त्यावेळी तुम्ही एक गोष्ट पाहाल तर ती चुलीपासून थोडी दूर आहे, म्हणजे आपल्याला काही दुखापत होणार नाही याचीही पुरेपूर काळजी तिनं आणि तिच्या पालकांनी घेतली. चिमुकली पिठलं भाकरी तयार झाल्यावर एका ताटात केळीचं पान घेऊन त्यावर वाढते आणि बाबाला नेऊन देते. हा व्हिडिओ पाहून अनेक जण भावूक झाले. मुलीला असे संस्कार देणाऱ्या पालकांचं काहींनी कौतुक केलंय, तर काहींनी अशी मुलगी असलेल्या या पालकांना नशीबवान म्हटलंय. हा व्हिडिओ आतापर्यंत पाहिलेला सर्वात बेस्ट व्हिडिओ आहे असंच काहींनी म्हटलंय. तर एका युजरने बायकोच्या हातचं पहिल्यांदा खातानाही आनंद झाला नसेल, त्यापेक्षा कितीतरी जास्त आनंद मुलीच्या हातचं पहिल्यांदा खाताना या वडिलांना झाला असेल अशीही कमेंट केली आहे.